सध्या राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकलेलं पाहायला मिळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्षप्रवेश देखील होत असल्याचं बातम्या कानावर पडत आहे. निवडणुकीपूर्वीच राज्याच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडली. दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याची घोषणा मनसे आणि शिवसेनेनं दिलेली आहे. अशातच आता राजकीय वर्तुळात खळबळ उडणारी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. दोन भावानंतर आता काका पुतण्या एकत्र येणार आहेत. आगामी निवडणुकीसाठी भाजपासोबत जाण्यास नकार देत कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्याचं निश्चित झालं असून मंत्री हसन मुश्रीफ यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मध्यस्थीने एकत्र निवडणूक लढण्यात येणार आहे. चंदगडमध्ये संयुक्त पत्रकार परिषद घेत याबाबत घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता निवडणुकांबाबत मोठी उत्सुकता निर्माण झालेली आहे. भाजप स्थानिक निवडणुकीत राष्ट्रवादीला विचारात घेत नसेल तर जिल्ह्याच्या राष्ट्रवादीचा नेता म्हणून एकाकी पाडणे शक्य नाही. काही निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच आघाडी स्थानिक स्तरावर स्थापन करून निवडणुका लढवण्याचा निर्णय घेत असल्याचं हसन मुश्रीफ यांनी यावेळी बोलताना म्हटलं आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी चंदगडमधील कुपेकर गट आणि राजेश पाटील यांना एकत्र आणल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. चंदगडमध्ये युती झाली तशी राज्यात अजूनही काही ठिकाणी युती होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.